आज आराम चालू आहे घरी. थोडा कमराला त्रास, कंबर नाही म्हणजे कमराची जी आपण साईडची जी हे म्हणतो ना गादी, मणका, त्या मणक्याला थोडा त्रास झाला कालच्या. ते बसून थोडं टिपरा वगैरे तोडले उसाचे, तर थोडं बांधावरती बसलो होतो मी शेतामध्ये आणि थोडं वरती थोडा शरीराला जे म्हणतो कमरापासून वरती थोडा पीळ पाडला, त्याच्यामुळं काय होऊ लागलं, एका साईडची जी शिर आहे का थोडी, आपण मणका म्हणतो तो मणका थोडा दुखायला लागला. मला चला आज आपण थोडा आज आराम करू एक दिवसाकरताना. चला पटापटा लाईव्हला चला आणि गप्पा मारण्यासाठी जॉईन व्हा आणि आल्या आल्या लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा
चॅनलला लाईक करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लगेच नाही.
चला सबस्क्राईब करा पटापटा, लाईक करा. चला पटापटा लाईव्हला या.
लाईक पटापटा लाईव्ह या या. कोणीच नाही आलं लाईव्ह आणखीन.
येईल ना कोणी कोणी लाईव्हला.
आम्ही दांगू करायला मस्त.
हा,
कोणीच नाही आलं तरी दांगू करायला आम्ही.
आम्ही कोणी नाही आलं तरी दांगडो करू राहिलेलो आहे, गप्पा मारू राहिलेलो आहे. पटापटा या, पटापटा या, गप्पा मारायला पटापटा या. आणि तू शाळेत नाही गेला आज कस काय? तुला काय सांगितलं होतं मी, शाळेत नाही गेला तर रट्टे भेटते ना तुला. आज शाळा कस काय बुडीली तो? आ सांग पटकन.
कर नाही कर नाही.
आ चला ना पटापटा पटापटा चला, चला राव पटापटा.
आला पटापटा.
तुला किती लोक एक दोन येते बन मग.
वीस लाख. एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, एक एक अकरा, एक दोन बारा, एक तीन तेरा, एक चार चौदा, एक पाच पंधरा, एक सहा सोळा, एक सात सतरा, एक आठ अठरा, एक नऊ एकोणावीस वीस.
चला वीस लोक एक दोन येते. कोण आलेलं आहे लाईव्हला? लाईक करा आणि कमेंट करून पटकन सांगा बरं कोण आलेलं आहे लाईव्हला. एक जण आलेला आहे लाईव्ह वरती, ते त्यांनी कमेंट करून सांगा पटकन दिशी लाईव्हला कोण आलेला आहे म्हणून. आज आमचा आराम चालू आहे घरीच, आज शेताकडे गेलोच नाही आज.
कंबर दुखतच काय गेले ते मग कंबर दुखत तर.
हो ना, कमरेचा थोडा काय असा अचानक त्रास व्हायला लागतो. चला लाईव्हला जे आता जॉईन झाले त्यांनी लाईक करा बरं पटापटा आणि कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्हला आलेलं आहे. आज आज घरीच आराम चालू आहे, शेताकडे आज नाही गेलो मी. तो मोबाईल ना खालू माझा बरं, हात ना खालू. चला ना, कोण आलेलं आहे लाईव्ह वरती त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आज आमचा आज आराम चालू आहे घरी.
आज शेताकडे गेलो नाही आम्ही काम करण्यासाठी. आज खूप जीवन आलं काम करायचं. रात्री कीर्तन कोणी कोणी बघितलं? आमच्या परमेश्वर महाराजांचं कीर्तन कोणी कोणी बघितलं रात्री लाईव्हला? चला कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्हला आलंय, लाईक करा. आज माझा आमचा आराम चालू आहे घरीच. आज म्हणलं शेताकडे नको, काल थोडं शेताकडे माग दोन चार दिवस थोडा दणदण झाली तर लगेच शरीराने साथ सोडली. जास्त ओव्हर काम झालं की लगेच कमराचा मणके दुखायला लागते, त्याच्यामुळं म्हणलं आज आज घरीच आराम करू आपण. सहा सात जण लाईव्हला आलेले आणि लाईक एकाची पण नाही, एक लाईक आल्या फक्त. आणि तेरा जण लाईव्हला आले आपल्या. आता आपल्याला आता कमेंटच्या भरभराच वर्षा होणार आहे. चला पटका पटापटा कमेंट करा आणि लाईक करा आणि जे नवीन चॅनलवर आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आई बाई अक्का विचार नका करू पक्का. आणि चॅनलवर लावा काय होते. वैशाली घोरपडे नमस्कार ताई, कुठून आहे लाईव्ह बघता ताई तुम्ही?
नमस्कार.
ताई आमच्या घरच्या मंडळीचं पण हो मी नवीन आहे, तुमच्या चॅनलला भेट देतो ताई मी. आणि मित्रमंडळींनो आता याच्या वैशाली ताई आले नवीन बघा, यांचं पण मला वाटतं चॅनल आहे. आपण यांच्या चॅनलला सर्वांनी भेट द्या आणि चॅनलला व्हिजिट करा. ताई माझ्या घरच्या मंडळीचं पण टिपिकल फार्मर या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला एकदा भेट द्या बरं का तुम्ही. मी पुणे येथे वडगाव खुर्दवरून लाईव्ह शो शो बघते आहे, यांची कृपा नोंद घ्या दादा. ओके ताई, मी तुमच्या चॅनलला लाईव्ह संपल्यानंतर तुमच्या चॅनलला नक्की नक्की व्हिजिट करतो मी. आणि ताई आमच्या मंडळीचं म्हणजे माझ्या मिसेसचं एक चॅनल आहे टिपिकल फार्मर, ह्या चॅनलला पण भेट द्या ताई. त्यांचे आता एक एक आठ दिवसामध्ये तीन चार व्हिडिओ खूप व्हायरल चाललेले आहे बघा आणि मला खूप आनंद वाटू राहिलेला आहे. माझ्या चॅनलपेक्षा तिचं चॅनल फास्ट ग्रो होऊ लागलेलं आहे ना, त्याच्यामुळं मला खूप आनंद होऊ लागला. माझं आमच्या दोघांचे पण चॅनल चॅनल मोनो झालेलं नाही आहे, पण तिचं चॅनल सुरुवातीला मोनो होऊन जाईल आणि तिचं झाल्यानंतर माझं पण मोनो होईल बघा. टिपिकल फार्मर ह्या चॅनलला पण भेट द्या मित्रांनो. आणि ह्या वैशालीताई पुण्यावरून लाईव्ह बघताय, वडगाव खुर्द इथून लाईव्ह बघू लागलेले आहे आणि त्यांचं पण नवीन चॅनल आहे म्हणे, त्यांच्या चॅनलला पण भेट द्या मित्रांनो. ताई आपण म्हणजे शेती वगैरे, आता तुम्ही पुण्याला राहता म्हणा, शेती वगैरे तुम्ही म्हणजे जॉब वगैरे करता ताई काही हाऊस वाईफ आहे तुम्ही?
हा माझा मुलगा आहे. मी आज घरीच तो माझ्या लाईव्ह सोबत थांबला, म्हणजे लाईव्हला थांबलेला आहे माझ्यासोबत. त्याला म्हणलं झोप तर झोपला नाही आणि त्याला म्हणलं आज अंगणवाडी शाळेत जायचं, आज शाळा पण बुडवली त्यांनी. त्याला बोलत होतो मी, म्हणलं तू आज शाळेत का नाही गेला? गृहिणी, हाऊस वाईफ, धन्यवाद ताई. काहीतरी मेसेज दाखवतोय पण ते
कॉल आला.
अं, माझं चॅनल चॅनल नाही नाही मी हे चॅनल फक्त साड्या बघण्यासाठी वापरतात. अच्छा, चाय तुमचे ते चॅनल टाकल्यामुळे ते चॅनल जे आहे ना ते हेडन झाला होता, जे हे झालं होतं ते हेडन दाखवलं होता. ताई चॅनल खोलून टाका तुम्ही पण. काय आहे माहिती आहे का, चॅनल खोललं ना तर थोडाफार कधी कधी शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकत राहायचे. आमच्या तुम्ही आमच्या मंडळीचं म्हणजे माझ्या मिशीचं चॅनल बघा तुम्ही एक वेळेस, टिपिकल फार्मर नावाने चॅनल चालू केलेलं आहे. काही नाही, आता आम्ही थोडेफार मी पण शेती, आता माझं चॅनलचं हलू नको, चॅनलचं नाव खेडेगावकडे शेतकरी. तसं आम्ही दोघं पण शेतीच करतो आणि शेतीतले व्हिडिओ माझं जवळपास हे चॅनल सात ते आठ वर्षापासून चालवतो मी. पण मग मला मी दर सोड केल्यामुळे चॅनल मोने मोनेटाईज नाही झालं. पण माझ्या मंडळीचं आता जे चॅनल आहे आता ते म्हणजे तीनच महिने झाले, म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला तीन महिने, सत्तावीस सत्तावीस फेब्रुवारीला तीन महिने होतील आमच्या दुसऱ्या चॅनलला टिपिकल फार्मर जे आहे त्याला तीन महिने होतील. तुम्ही लाईव्ह शो कुठून करता? ओ ताई, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे पैठण आहे, पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवरती बिडकीन गाव आहे बघा. बिडकीन गावपासून माझं शेकटा गाव आहे सहा किलोमीटर अंतरावरती. छत्रपती संभाजीनगर ते पैठण ह्या रोडवरती मध्ये बिडकीन गाव आहे. बिडकीन पासून सहा किलोमीटर गाव आहे ताई माझं शेकटा. शेकटा गाव आहे माझं इथं, सहा किलोमीटर अंतरावर आहे बिडकीन पासून. पैठण औरंगाबाद हायवे रोडवर पासून जवळ आहे, सहा किलोमीटर अंतरावरती. आता हे तू हलू नको ना कॅमेरा, कॅमेरा हल्ल्यानंतर थोडा हात इकडे घे बरं. आताच ताई आम्ही एक तीस तारखेला दोन धाम यात्रा करून आलो. खूप एन्जॉय केला आम्ही दोन धाम यात्रेला. गंगासागर, रामेश्वर या दोन धामासाठी गेलो होतो. आणि परत आजच्याला पण आम्ही परत बद्रीनाथ केदारनाथसाठी बुकिंग केलेली आहे. ताई तुम्ही माझ्या चॅनलला लाईव्ह आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण मला मी तुम्हाला एक विनंती करतो, माझे जे मिसेसचं चॅनल आहे टिपिकल फार्मर, तर त्याला पण एकदा भेट द्या तुम्ही, तुम्हाला लक्षात येईल. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही पण एक चॅनल यूट्यूब चॅनल चालू करावा असं मला वाटतं. आणि तुमची इच्छा नसेल तर माझ्या मिसेसचं चॅनल बघा तुम्ही, बघा किती छान व्हिडिओ बनवते ती. थोडेफार थोडेफार शेतीतले पण व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये, आणि तसे घरगुती आपण जे म्हणतो जे थोड्याफार गोष्टी गप्पा वगैरे जे आपण करतो ना समजा त्याबद्दल असे थोडेफार तसे व्हिडिओ आहे बघा. अवश्य एकदा भेट द्या तुम्ही. तुम्ही लाईव्ह कुठून बघता. आणि बरेच तेरा चौदा जण आपल्या लाईव्हला आलेले, त्यांनी आता फक्त वैशाली ताईच फक्त कमेंट करताय, बाकीचे कोणीच कमेंट करू नाही लागलेलं. बाकीच्यांना पण कमेंट करा ना. बरेच जण आपले एवढे लाईव्हला आलेले, ते कोणीच कमेंट नाही करू लागलेलं आहे. आणि फक्त एकच लाईक आलेली आहे, लाईक पण लाईक पण आलेल्या नाही बाकीच्या जणांच्या. तुम्ही आता सर्वजण एवढे जण लाईव्ह बघताय तर तुम्ही एक एक लाईक करा, एक एक कमेंट करा. म्हणजे कमेंट ज्यांनी ज्यांनी केली मला त्याच्यासोबत बोलता येईल बघा. आता या ताईची कमेंट आली, मी या ताईसोबत इतका वेळ बोललो आणि बाकीच्यांना पण जर कमेंट केले तर बरं मी बघेल आणि ते व्हिडिओ पाहिल. हो ताई धन्यवाद. ते व्हिडिओ एकदा बघा तुम्ही. तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, आमच्या परिसरातले जे इनामे सर होते त्यांनी तिला सांगितलं.
यान कोण कोण लावला?
माझं सात आठ वर्षापासून चॅनल आहे, पण तिचं चॅनल नव्हतं. पण आमचे जे परिसरातलेच इनामे सर म्हणून आहे, मनोहर इनामे सर, त्यांनी सांगितलं ताई तुम्ही पण चॅनल चालू करा. तर तिला पण थोडी सपोर्ट केला त्यांनी. म्हणजे ते म्हणे तुम्ही तुम्हाला बोलायची टॅक्ट आहे म्हणे, तुम्हाला बोलता येतं म्हणे, तुम्ही व्हिडिओ बनवू शकता म्हणे, तुमचे व्हिडिओ खूप चालेल म्हणे. ताई माझे माझ्या सात आठ वर्षामध्ये फक्त एकवीसशे बावीसशे सबस्क्रायबर झालेले आहे. पण आमची जी मिसेस आहे ना त्यांचे अडीच पावणे तीन महिन्यामध्ये जवळपास पाच हजारच्या आसपास सबस्क्रायबर झाले. चार हजार नऊशे सबस्क्रायबर मी आता बघितले होते दहा दहा मिनिटापूर्वी, तर जवळपास चार हजार नऊशे सबस्क्रायबर झाले दोन अडीच महिन्यामध्येच फक्त. कसं आहे, गृहिणी म्हणल्यानंतर आता ती पण आता माझी मंडळी पण समजा शेती करून गृहिणीच काम, म्हणजे घरगुती घर घर म्हणजे घरगुती शेती शेती करताना घरगुती कामच करते ना, तर तिला म्हणलं तू पण चॅनल चालू कर. तुम्ही सांगा ताई कसं आहे माहिती आहे का, आपण शेतातले काम करताना थोडेफार जरा व्हिडिओ टाकले आणि त्याच्यापासून जर आपल्याला एक आठ दहा हजार रुपये जर पेमेंट चालू झालं समजा यूट्यूबवाल्याकडनं, तर तेवढाच आपल्या संसाराला थोडा हातभार लागू शकतो असं बाबा मला वाटतं. त्याच्यामुळं म्हणलं आता बरेचसे जण यूट्यूबर लोक खूप पेमेंट घेतात यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून बनवून. फक्त थोडं बोलायचं नॉलेज असं यायला पाहिजे, फक्त थोडं बोलता आलं म्हणजे काही नाही. कोणी विदाऊट फेस लेडीज म्हणलं तर काही लेडीज विदाऊट फेस पण चॅनल चालू करतात.
यान पटापटा लावला.
तर आणि एवढे जण लाईव्ह बघताय तर एक जणाचीच लाईव्ह लाईक आलेली फक्त, आणि या ताईच्याच फक्त कमेंट येऊ लागलेला आहे. तुम्ही बाकीचे पण कमेंट का नाही करत हो? तुम्ही कमेंट केला तर मला तुमच्यासोबत पण गप्पा करता येईल ना.
एवढं चाललं लावला ताई.
याला ही नशीब असतं तर किती फरक असतो. याला ही नशीब बल नेमकं काय म्हणलं ताई, मला लक्षात नाही आलं बघा. तुम्ही काय म्हणताय? याला ही नशीब बलवंत असतं तर किती फरक असतो. नेमकं काय म्हणला तुम्ही, मला ते कमेंट लक्षातच नाही आली बरं का ताई. हा, याला ही नशीब बलवत्तर असतं तर किती फरक असतो. परत एकदा मला रिटर्न काहीतरी ते काय म्हणलं तुम्ही, मला ते कमेंट करून सांगा, म्हणजे लक्षात येईल ताई. हे काय झालं, म्हणजे एक महिनाभर कामाचा आराम झाला दोन धाम यात्रेमध्ये, आणि तिकडनं आल्यानंतर लगेच दुसऱ्या दोन धामाला जायचंय, त्याच्यामुळं म्हणलं दोन महिने बाकी आहे आपले, त्याच्यामुळं प्रयत्न आपले चालूच असतात, पण नशिबाची साथ दिली पाहिजे. हो, नशिबावरतीच खेळ आहे. माझ्या चॅनलला नाही भेटला एवढा सपोर्ट, पण मग तिचं ज्यावेळेस चॅनल चालू केलं ना, मी तिच्या चॅनलमुळे माझ्या चॅनलला चांगला सपोर्ट भेटू लागलेला आहे. आणि आम्ही एकूण सपोर्ट चांगला करतो, कारण कसं आहे, मी माझ्या चॅनलवरती लाईव्ह असेल तर मी तिच्या चॅनलला पण भेट द्या असं सांगतो. कारण काय असतं, माझ्यामुळं तिचं चॅनल पुढं चालतंय, पण तिच्यामुळं माझं एक दिवस तिच्या अगोदर चॅनल जरी मोनो झालं तर तिच्या नंतर माझं मोनो होईल, पण मग एकूण आराने एकूण आराच्या चॅनलला घेऊन चाललं ना तर ऑटोमॅटिकली दोन्ही पण चॅनल आमचे पुढं जातील असं मला वाटतं. म्हणून मी सांगतो की जे कसं आहे, लेडीज वगैरे आल्या तर लेडीजला सांगतो मी समजा की तुम्ही माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा आणि माझं चॅनल बघता बघता माझ्या मिसेसचं पण चॅनलला भेट द्या.
यन पटापटा लाईव्हला
लाईव्हला या म्हणतो आमचा दादू, आणि एकच लाईक आलेली फक्त.
का नाही येत?
राम राम पाटील, राम राम म्हणा.
राम राम पाटील,
हे पाटील आलेले आपले, राम राम म्हणा.
राम राम.
काय चालू आहे म्हणा.
काय चालू आहे?
लाईक करा म्हणा, कमेंट करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट
जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा.
करायला विसरू नका.
ते म्हणजे मजेत. हो, तो शाळेत नाही गेला. आणि वैशाली ताई गेल्या का लाईव्हवरून? दादा तुम्हाला सर्दी झाली का? हो ताई, मला थोडी सर्दी झालेली आहे.
दादू शाळेत नाही गेला आजच्याला.
या पाटा पाटा दोन दोन जण आले नुसते.
सर्दी पण झाली मला थोडी.
पाटील आणि ताई ताई.
आता काय झालं, जस्ट मला मध्ये कॉल आल्यामुळं काय झालं, त्याच्यामुळं ते डिस्कनेक्ट झालं होतं, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम आला. चला पटापटा लाईव्हला या परत. हो, ते काय झालं, आता लाईव्ह जे आहे ना, तर माझा मिसेसचा कॉल आला होता शेताकडं, शेताकडनं ती शेतामध्ये गेलेली ना, त्याचा कॉल आला होता, त्याच्यामुळे ते डिस्कनेक्ट झालं होतं. आता जस्ट कोण लाईव्हला आलेलं आहे त्यांनी कमेंट करून सांगा बरं. काय होतं माहिती आहे का, आता ते पाटील आणि वैशालीताई दोन जण लाईव्हला होते आणि माझा कॉल आल्यामुळं लाईव्ह डिस्कनेक्ट झालं होतं थोडं. चला कमेंट करून सांगा आता जस्ट कोण लाईव्ह जॉईन झालेलं आहे.